हे पान तुझ तुच देवा घेऊनी जादान, चित्त लागले रे पैल तिरी आता देवा, चित्त लागले रे पैल तिरी आता, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. इकडे पण फोटो घे माझ्या विठ्ठला. संपले जीवन संपली ही गाथा, तुझ्या पायथ्याला विसावला माथा. अजून एक एकच कडवं आहे. चुकलो माकलो देवा, माझ्याकडून काही चूक झाली असेल, माझ्या कृतीतून झाली असेल, बोलण्यातून झाली असेल, वागण्यातून झाली असेल, तर काय कर, चुकलो माकलो नको राग देवा, देवा तू माझा राग ठेवू नको, ले करू जाण तूच हात द्यावा, आणि मी तुझं लेकरू आहे तर मला तू आधार दे, हात दे, मला धीर दे. पडो देह माझा तुझे गुण गाता. हे जे नामस्मरण आहे हे तुझं गुण गाण्याचं आम्हाला व्यसन आहे, ह्याला व्यसन न म्हणता व्यासंग म्हणता येईल. पडो देह माझा तुझे गुण गाता, अपाय त्याला विसावला माथा. रामकृष्ण.